ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रहार जनशक्ती पक्षाच्या राज्यभरामधील आमदारांच्या निवासस्थानाच्या समोर कर्जमाफीसाठी उद्या संध्याकाळी मध्यरात्री बारा वाजता मशाल आंदोलन करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यामधील पाचही विधानसभा मतदारसंघामधील आमदारांच्या निवासस्थानावरती प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात येणार आहे. प्रहार जनशक्तीचे जालना जिल्हा अध्यक्ष सावळाहरी शिंदे यांनी या संदर्भात माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे ते आपण पाहूयात.
सावळा हरी शिंदे, प्रहार जनशक्ती पार्टी, जालना जिल्हा अध्यक्ष. उद्या आंदोलनाचं जे स्वरूप आहे आमचं, ते माननीय संस्थापक अध्यक्ष आमचे यांनी तर मीडियाद्वारे तर सगळ्यांना राज्यातल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितलं, तरीसुद्धा मी कार्यकर्त्यांना आम्ही आमच्या स्थानिक मिटिंगा घेऊन त्यांना आंदोलनाचं स्वरूप सांगितलेलं आहे. आम्हाला आमदार साहेब जे महायुतीचे सरकारमधले जे घटक आमदारातले जे असतील, संपूर्ण आमदाराच्या घरासमोर मध्यरात्री बारा वाजेला आम्हाला त्यांना जागे करण्यासाठी जायचं. तर जागे करण्यासाठी काय, तर गेल्या सहा सरकार येण्याच्या आधी जे विद्यमान मुख्यमंत्री आहे, सरकारमधले प्रमुख आहे, यांनी घोषणा केली होती आणि त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, जर आमचं सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हेच लक्षात घेता सत्कार शेतकऱ्यांना फसवलं. जर तुम्ही शब्द देऊन जर फसवत असाल तर आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं की प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जा अधिवेशनात एकही ब्र शब्द कोणत्या हे सरकार या पीक कर्जाबाबत माफीबद्दल एकही बोललं नाही, त्यांना परत आपल्याला आठवण आणून देण्यासाठी स्मशाल हातामध्ये स्मशाल, शौर्याचं प्रतीक शिवाजी महाराजांचं भगवा झेंडा आणि निळा दुपट्टा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारात निळा दुपट्टा आणि महात्मा जयंत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अकरा तारखेला जयंतीनिमित्त आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना लोकशाहीप्रमाणे त्यांना आठवण करून देण्यासाठी हे आमचं आंदोलनाचं स्वरूप असं राहणार.
एकीकडे अजित पवार यांनी एका सभेमध्ये सांगितलं की शेतकऱ्यांनी एक एकतीस मार्चच्या अगोदर कर्ज भरा असं देखील सांगितलेलं आहे. काय म्हणता?
तर अजितदादांनी मुख्यमंत्र्याला पहिला पहिला शब्द विचारला पाहिजे होता की बाबा तुम्ही घोषणा केलेली आहे माफीची, आणि हो त्याच सरकारमधले उपमुख्यमंत्री अजितदादा काय म्हणताय, कर्ज माफ होणार नाही, एकतीस मार्चच्या आतमध्ये शेतकऱ्यांनी नीट बँकेत जाऊन पैसे भरावे. याचा अर्थ काय, फसवलं. शंभर टक्के यांनी राज्यातल्या शेतकऱ्याला फसवलं आणि झालेले इलेक्शन त्यांनी फक्त फसव्या आश्वासन देऊन त्यांनी जिंक जिंकलेलं आहे. परंतु राज्यातला शेतकरी इतका साधा नाही.
या शेतकऱ्यांना पूर्ण अभ्यास आहे आणि शेतकरी आणि सर्व आम्ही शेतकरी रोडवर उतरणार आहे आणि पुऱ्या तीव्र पद्धतीने ताकदीने आंदोलन करणार आहे, सरकारला आठवण आणून देणार आहे.
एकीकडे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक एका पाणी दरम्यान शेतकऱ्यांच्या पाणी दर पाणी दरम्यान वक्तव्य केलं की त्यांनी सांगितलं कर्ज घेऊन तुम्ही भांडवली गुंतवणूक शासन तुम्हाला देतं, परंतु तुम्ही मुलीचे लग्न करता, साखरपुडे करतात, असं वक्तव्य हे कितपत शेतकऱ्यांसाठी योग्य आहे?
हे पहा, हे शेतकऱ्यांची चेष्टा हे पहिलेच आमदार पहिलेच मंत्री नाही, अनेक एक दहा वर्षापासून पहा तुम्ही अनेक शेतकरी शेतकऱ्यांचा अपमान या सरकारच्या आणि प्रमुख संविधानिक पदावर असलेल्या मुख्यमंत्री असो, सॉरी मुख्यमंत्री यांनी नाही, पण जे कृषी मंत्री असेल, अन्य कोणते मंत्री असेल, यांनी शेतकऱ्यांचा वारंवार अपमान केलेला आहे. कारण शेतकरी हा सहनशीलता आहे, तो उद्रेक करत नाही, त्यांना माहिती आहे हा अडाणी शेतकरी, याच्याबद्दल ते सहज बोलून जाते. त्यांनी त्यांना जर त्याला जर अपमानच करायचा आहे तर त्यांनी खूप मोठे बिझनेसमॅन लोक आहे त्यांना टार्गेट करा, शिक्षकाला टार्गेट करा, त्यांच्या पगारीबद्दल बोला, त्यांना काय व्यवस्था आहे ते बद्दल बोला, परंतु नाही, त्यांना म्हणजे शेतकरी एक साधारण माणूस आहे, सहनशक्ती त्याच्यामध्ये तो सहन करतो. म्हणून वारंवार आतापर्यंत जितके बी मंत्री आहे त्यांनी वारंवार शेतकऱ्याचा अपमान केलेला आहे, परंतु त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करणार आहोत. आता शेतकरी थोडा जागरूक झालेला आहे, हे एक जास्त वेळ चालणार नाही.
केंद्रामध्ये खासदारांच्या वेतनामध्ये तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे, परंतु राज्यातले शेतकऱ्याला अधिवेशनाच्या अगोदर आणि निवडणुकीच्या पूर्वी दिलेले आश्वासन कर्जमाफी ते मात्र अद्याप केलं शक करू शकले नाही. काय
हे पहा, लोकशाहीचा हाच सगळ्यात मोठा दुर्दैव आहे. आत्तापर्यंत एकाही खासदाराने त्यांचा मानधन वाढवण्यासाठी आंदोलन केलं नाही किंवा मागणी केली नाही, कारण हे जे मालक आहे का हेच बसून हेच हेच स्वतः मालक आहे, त्याच्यामुळे मालकाला काय कमी आहे, त्याच्यामुळे ते निर्णय त्यांना सहज दोन मिनिटात त्यांनी पारित करून कायदा पारित करून त्यांचं मानधन वाढवलं. शेतकऱ्याला लढावं लागतं, लढणं आजचं नाही, शेतकऱ्यांचं जुनं लढणं आहे, परंतु शेतकऱ्याची इतके हाल अपेष्टा करून खूप मोठी आज जर पाहिलं तुम्ही शेतकऱ्यांना आहे ना एका गोष्टीला समोर जावं लागत नाही, नुसतं कर्जमाफीच नाही, पाण्याची व्यवस्था नाही, आणि शेतकरी चारही बाजूने मारला गेलेला आहे आणि त्यातल्या त्यात राज्याचे जे बी प्रमुख असतील ते शेतकऱ्यांचा अपमान करते. हा आम्ही त्यांचा सगळ्यात पहिल्यांदा निषेध करतो, निषेध निषेध करतो.
स्मशान आंदोलन तुमचं आहे, जिल्हाभरात कुठे कुठे आंदोलन होणार आहे आणि ते कसं होणार आहे?
जिल्ह्यामध्ये पाच विधानसभा आहे, पाचही विधानसभाच्या निवासस्थानी, आमदारांच्या निवासस्थानी सगळे कार्यकर्ते, शेतकरी, पदाधिकारी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे त्याच ताकदीने आंदोलन त्यांच्या घरासमोर करणार आहे.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.